जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा कधी येणार आहे व किती तारखेपर्यंत आपल्या खात्यात जमा होणार आहे, त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांसाठी ज्या महायुती सरकारने दिलेलं आश्वासन होतं तर त्या प्रचार दरम्यान दिलेल्या जाहीरनाम्याने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता या पीएम किसान सन्मान निधी त्यासोबतच नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये तीन सहा हजार रुपयाचा जो हप्ता वार्षिक येत होता तर त्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ केलेली आहे. तर तो हप्ता देखील वाढीव हप्ता आता या लगेच सहाव्या हप्त्यामध्ये येणार का, या संबंधित प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हा प्रश्न हा दडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी जो काही वाढीव हप्ता किंवा वाढीव निधी स्थायी समितीच्या माध्यमातून प्रस्ताव हा पाठवण्यात आलेला आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे काही सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहे त्यामध्ये बारा हजार रुपये वाढ करण्यात यावी या संदर्भामध्ये तो प्रस्ताव होता. तर आता येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही पीएम किसान सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता आहे त्यामध्ये वाढ होऊन चार हजार रुपये होणार का, त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा जो काही सहा हजार रुपये वर्षाला मिळत होते त्यामध्ये आता जे काय तीन हजार रुपयांना वाढ केलेली आहे तर त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता हा तीन हजार रुपये येणार का, या संबंधित संपूर्ण चर्चेला शेतकऱ्यांमध्ये उधाण आलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या हिवाळी अधिवेशनमध्ये जे काय हिवाळी अधिवेशन आता मागील हप्त्यामध्ये पार पडलं तर त्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो काय वाढीव हप्ता होता यामध्ये कोणतीही चर्चा किंवा यामध्ये कोणताही आमूलाग्र बदल व यामध्ये कोणताही प्रस्ताव नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत या हिवाळी अधिवेशनमध्ये मांडण्यात आलेला नाही किंवा त्यावर कोणताही चर्चा झाली नाही. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा येणारा पुढील हप्ता हा वाढीव येणार का, तर तो हप्ता वाढीव येणारा तो आता फक्त दोन हजार रुपयेच येणार आहे. आता समोरील जे काही अधिवेशन असणार आहे त्या आर्थिक अधिवेशनामध्ये त्यामध्ये जर प्रस्ताव हा पारित केला नमो शेतकरी योजनेचा तर त्या अंमलबजावणीनंतरच जी आर काढेल, त्या जी आर नंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे. आणि स्थायी समितीच्या माध्यमातून जे काही न पी एम किसान योजनेमध्ये सहा हजार रुपयाचा हप्ता जो काय बारा हजार रुपये करण्यासाठी प्रस्ताव पाठवला आहे तर त्यामध्ये जोपर्यंत जी आर निघत नाही किंवा त्यामध्ये जोपर्यंत शास शासन निर्णय हा जाहीर होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना तो देखील पी एम किसान योजनेचा हप्ता वाढण्याचे संकेत सध्या तरी आता दिसत नाही. त्यामुळे आता पाच ऑक्टोबर रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाशिम इथून प्रचार दरम्यानमध्ये त्या भल्या मोठ्या कार्यक्रमामधून शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन्ही हप्त्याचे वितरण हे झालेले होते. आता शेतकऱ्यांना चालू लागली आहे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता व पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. आता तो हप्ता जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणे हे अपेक्षित आहे, कारण या संदर्भामध्ये अधिकृत अद्याप तरी तारीख देखील जाहीर झाली नाही. त्यामुळे त्या येणाऱ्या काळामध्ये आता डिसेंबर संपतच आला आहे. या संपल्यानंतर, कारण तीन महिन्यामध्ये तीन महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येक हा जमा होत आहे, तर त्यामुळे पुढील हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये हा येऊ शकतो. पण यामध्ये कोणत्याही रकमेची वाढ देखील अद्याप तरी pm kisan yojana असो की नमो शेतकरी योजना असो, यामध्ये शासनानं अद्यापही वाढ केल्याचे दिसून आले नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.